एक आंतरजातीय जोडप्यांचा प्रेमसंबंध औरंगाबाद येथे जुळला. आईवडिलांना माहिती मिळाल्यानंतर आईवडिलांनी मुलीला भोकरदनला घेऊन आले आणि तिला घरामध्ये 2 महिन्यापूर्वी डांबून ठेवलं. तिच्या पायाला साखळदंड बंद करून ती डांबून ठेवलं. मुलगा त्या मुलीला घ्यायला आला होता, परंतु त्यांनी त्याला हकलून दिलं. त्या मुलाने माननीय न्यायालयामध्ये रीट दाखल केली. त्याप्रमाणे न्यायालयाच्या आदेशाने त्या मुलीला व तिच्या बाळाला घेण्यासाठी आम्ही भोकरदन येथील तिच्या आईवडिलाकडे गेलो. त्या ठिकाणी घर बंद केलेलं होतं. आई वडिलांनी आम्हाला विरोध केला, आम्ही प्रतिकार केला, त्यांची सुटका केली. मुलीला तेव्हा तिच्या पायात साखळदंडाने बंद केलेलं होतं. त्यांचा विरोध करून त्या मुलीला आम्ही ताब्यात घेऊन मुलीला आणि बाळाला पोलीस स्टेशनला आणलं, साखळदंड तोडले आणि माननीय न्यायालयासमक्ष हजर केले. माननीय न्यायालयाने तिचा जबाब घेऊन मुलाच्या स्वाधीन केलं. अशा प्रकारे गेल्या 2 महिन्यापासून डांबून ठेवलेल्या, साखळदंड बांधून ठेवलेल्या मुलीस न्यायालयाच्या आदेशाने आम्ही मुक्त केलं. आम्ही मुक्त केलं. माननीय न्यायालयाने त्यांना संरक्षण देण्याबाबत सूचना दिल्या आणि त्यांना प्रोटेक्शन देण्याबाबत आदेश केले. माझे नाव BT Sahane, police उपनिरीक्षक, पोलीस ठाणे भोकरदन.